नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, विभागीय केंद्र पुणे. दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीचे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती सांगितलेली आहे. विद्यार्थ्यांच्या मार्कशीट, पदवी प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांचा फोटो, सही, मराठी नाव, इंग्रजी नाव यामध्ये जर काही करेक्शन असेल, दुरुस्ती असेल तर त्यासाठीचं हे परिपत्रक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचा फॉर्म भरत असताना काही चुकीची माहिती भरली गेली असेल किंवा ऑनलाईन ॲडमिशनचा फॉर्म भरत असताना आपल्याकडून चुकून काही नाव चुकलं असेल किंवा डेट ऑफ बर्थ चुकला असेल किंवा आणखी काही आपल्या प्रोफाईलमध्ये चूक झाली असेल तर त्या संदर्भात दुरुस्ती करून घेण्यासाठीचा हा पत्र आहे. यामध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात, कोणत्या प्रकारे आपल्याला प्रक्रिया करायची आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तत्पूर्वी आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये व्यवस्थित आपण वाचून घेऊन त्यानुसार प्रोसेस करूया. बघा, विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रावर विद्यार्थ्यांचा फोटो, स्वाक्षरी, त्यांचे मराठी नाव छापले जाते. सदर माहिती ही विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश घेतेवेळी प्रोफाईलमध्ये भरलेले असते. त्यानुसार सदर माहिती ही विद्यार्थ्यांचे गुणपत्रक व पदवी प्रमाणपत्र छपाई करतेवेळी उपयोगात आणली जाते. परंतु असे निदर्शनास आले आहे की काही विद्यार्थ्यांचे मराठी नाव व इंग्रजी नाव या दोन्हीमध्ये काही ना काही करेक्शन असते किंवा चुकलेले असते. बघा, मराठी नाव व मराठी नाव हे इंग्रजी नावाप्रमाणे मराठीत नसते. तसेच स्टुडंट प्रोफाईलमध्ये विद्यार्थ्यां विद्यार्थ्याने जुना अस्पष्ट ब्लर असलेला फोटो अपलोड केलेला असतो. त्यामुळे विद्यार्थी पदवीचा कालावधी पूर्ण केल्यानंतर गुणपत्रक, पदवी प्रमाणपत्र दुरुस्ती करण्याची मागणी करतात. या अनुषंगाने सदर परिपत्रकाद्वारे विद्यार्थ्याला असे आवाहन करण्यात येते की विद्यार्थ्यांनी आपले गुणपत्रक, पदवी प्रमाणपत्र, प्रिंट झालेले नाव, स्पेलिंग, फोटो तसेच परीक्षा प्रमा प्रवेशपत्रावर म्हणजेच हॉल तिकीट प्रिंट झालेले मराठीतील नाव तपासून त्यात काही दुरुस्ती असल्यास खालीलप्रमाणे कारवाई करावी. बघा, यामध्ये आता प्रोसेस कशी करायची आपण त्या त्याबद्दल माहिती बघूया.
विद्यार्थ्याने आपल्या स्टुडंट प्रोफाईलमध्ये लॉग इन करून माहिती पडताळून पाहावी व इंग्रजी मराठी नावामध्ये दुरुस्ती बदल करावयाचा असल्यास तसेच फोटो बदल करण्यासंदर्भात आपल्या विभागीय केंद्राशी संपर्क साधून त्या पद्धतीने कारवाई करावी. बघा, विद्यार्थ्यांना प्रोफाईलमध्ये काही बदल किंवा दुरुस्ती करावयाची असल्यास विद्यार्थ्यांनी विभागीय केंद्राकडे विहित नमुन्यातील पूर्णपणे भरलेला अर्ज सही करून म्हणजे स्वसाक्षांकित केलेले संबंधित पुरावे सादर करणे अनिवार्य आहे. त्यानंतर बघा, तो फॉर्म वगैरे आपण पुढे बघूयात. फॉर्म कोणता आहे, फॉर्म कशी भरावी याबद्दल तुम्हाला मी माहिती पुढे सांगणार आहे. पूर्णपणे भरलेला विहित नमुन्यातील अर्ज व संबंधित पुरावे या मेल I डीवर पाठवायचे आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी मेल I D आहे, या मेल I डीवर आपल्याला पाठवायचा आहे. आर डी पुढं dash Pune at the rate Y C M U dot digital university dot A C या मेलवर आपल्याला पाठवायचं आहे. सदरचे अर्ज व पुरावे प्राप्त झाल्यानंतर अर्जाची विहित कार्यपद्धती व नियमानुसार कारवाई करण्यात येईल. नव्याने प्रवेशित झालेल्या म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसच्या विद्यार्थ्यांना परीक्षा विभागाकडून जोपर्यंत परीक्षा प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट दिले जात नाही तोपर्यंत शुल्क न आकारता, बघा कोणत्या प्रकारचे पैसे न घेता, फी न घेता प्रोफाईल मधील बदल दुरुस्ती करण्यात येईल. पुढे बघा, परीक्षा विभागाने परीक्षा प्रवेशपत्र हॉल तिकीट दिल्यानंतर संबंधित विद्यार्थ्यांना प्रक्रिया शुल्क रुपये तीनशे रुपये आकारून विहित पद्धतीने प्रोफाईल बदल किंवा दुरुस्ती करावे लागेल. जर विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट यायच्या अगोदर दुरुस्ती करून घ्यायची असेल तर विनाशुल्क आहे आणि एकदा जर हॉल तिकीट छापले असेल, हॉल तिकीट विद्यापीठाकडून आले असेल तर त्यावेळेस मात्र तीनशे रुपये फी भरून आपल्या प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करून घेता येते. बघा, विद्यार्थ्यांनी पूर्ण प्रवेश अर्जाची प्रिंट म्हणजे फॉर्म भरत असताना आपण त्यासोबत प्रवेश प्रवेश घेतलेले ॲप्लिकेशन फॉर्म त्याची प्रिंट ईमेल सोबत पाठवणे अनिवार्य आहे. पुढे बघा, अजून काय माहिती आहे बघा. तसेच विद्यार्थ्यांनी स्टुडंट प्रोफाईलमध्ये त्याचा मोबाईल क्रमांक आणि मेल I D लिहिणे बंधनकारक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना विद्यापीठाकडून वेळोवेळी एस एम एस ईमेलद्वारे पाठ एस एम एस आणि ईमेलद्वारे महत्त्वाची माहिती पाठवण्यात येईल. बघा, पुणे विभागीय केंद्राशी संपर्कासाठी या ठिकाणी नंबर दिलेला आहे आणि मेल I D आहे. या मेल I डीवर आपल्याला तो परीक्षा प्रवेश तो फॉर्म आपल्याला पाठवायचा आहे. आणि त्याचबरोबर आता हा बघा, हा हा फॉर्म आहे, हा फॉर्म आहे. या फॉर्मवर माहिती भरून आपल्याला सगळी विद्यापीठाला मेल करायचा आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नाव व पत्ता, मोबाईल क्रमांक, मेल I D, शिक्षण क्रमाचे नाव, संकेतांक, कायम नोंदणी क्रमांक म्हणजे पी आर एन नंबर आणि दिनांक, आणि त्याचबरोबर अशा प्रकारची माहिती आहे. आणि उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करतो की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ज्या कोर्सला प्रवेश घेतला आहे त्या कोर्सचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या शिक्षण क्रमासाठी प्रवेश घेतलेला होता. प्रवेशाच्या वेळी खालील त्रुटी झाल्याने निदर्शनास आले आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारची खूण करायचं आहे आणि दुरुस्तीमधील तो बदल काय आहे ते, ते त्या ठिकाणी लिहायचं आहे. बघा या ठिकाणी, हा बघा या ठिकाणी समजा स्वतःचे नाव चुकलं असेल तर टिक करा अशा पद्धतीने आणि बरोबर जे आहे ते या ठिकाणी लिहा. आणि इकडे वडिलांचे नाव म्हणजे जे चुकलेले आहे ते त्या ठिकाणी टिकमार्क करा आणि ह्या ठिकाणी दुरुस्ती जे तुम्हाला करायचं आहे ते ओरिजिनल माहिती या इकडच्या कॉलममध्ये तुम्हाला लिहायचं आहे. जन्मतारीख वगैरे किंवा फोटो, फोटो चुकला असेल तर नवीन फोटो या ठिकाणी लावा. स्वाक्षरी सही तुम्हाला बदलायची असेल तर या ठिकाणी नवीन सही करा. अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व करावं लागेल प्रोसेस. आणि हे सर्व हा फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी जॉईन व्हा. My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला तिथं हे अप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करता येईल. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा आता महत्वाची माहिती बघा. फॉर्म भरून झाल्यानंतर नाव दुरुस्तीसाठी साक्षांकित पुरावा, शाळा सोडल्यास दाखला, दहावी गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, बारावी गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, मराठी इंग्रजी नावानुसार पुरावा जोडणे अनिवार्य आहे. जर तुम्हाला नावामध्ये काय दुरुस्ती करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला शाळा सोडल्यास दाखला किंवा दहावी गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, बारावी प्रमाणपत्र हे तुम्हाला सर्व जोडणं अनिवार्य आहे. नाव बदलासाठी साक्षांकित पुरावा, राजपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मराठी इंग्रजी नावानुसार पुरावा जोडणे अनिवार्य आहे. काही विद्यार्थ्यांचे मुलींचे समजा लग्न झाले असेल आणि नावामध्ये काही तुम्हाला बदल करायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला गॅझेट, राजपत्र किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो, हे जोडणे अनिवार्य आहे. त्यानंतर फोटो स्वाक्षरी बदलासाठी साक्षांकित केलेले फोटो असलेले ओळखपत्र आणि फोटो व स्वाक्षरी नमुना अनिवार्य असेल. त्यानंतर पुढे बघा, जन्मतारीख दुरुस्ती असेल तर तुम्हाला बघा शाळा सोडल्याच्या मूळ प्रतीवरून पडताळणी करणे अनिवार्य असेल आणि या दाखल्याची साक्षांकित प्रत अर्जासोबत सादर करावी.
त्यानंतर जात दुरुस्तीसाठी पुरावा जातीचे मूळ प्रमाणपत्रावरून पडताळणी करणे अनिवार्य आहे. या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत अर्जासोबत सादर करावी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपल्या नावामध्ये काय बदल करत असेल का नाव चुकलं असेल, स्पेलिंग चुकलं असेल, मराठी नाव चुकलं असेल किंवा इंग्लिश इंग्रजीमध्ये नाव चुकलं असेल किंवा जन्मतारीख चुकला असेल तर अशा वेळी तुम्ही किंवा फोटो चुकला असेल तर तुम्ही अशा प्रकारचा हा फॉर्म भरून विद्यापीठाला मेल पाठवू शकता. विभागीय केंद्र, तुम्ही ज्या विभागीय केंद्रामध्ये शिकत आहात त्या विभागीय केंद्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी तो फॉर्म भरून संबंधित सर्व कागदपत्रे जोडून आणि प्रवेश घेतलेले जे फॉर्म आहे, ॲप्लिकेशन फॉर्म, त्याची प्रिंट ते देखील ह्या ह्या ठिकाणी जोडून तुम्ही विद्यापीठाला मेल करून तशा प्रकारची दुरुस्ती ह्या ठिकाणी तुम्हाला करता येते. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.